Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीबाबतचे आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले महत्त्वाचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला मिळतील. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या दोन विषय या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये आहेत. पहिला आहे आंतरजिल्हा बदलीचा आणि दुसरा आहे जे आज आपण विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत माननीय नरहरी झिरवाळ साहेब यांची जी काही भेट घेतलेली आहे त्या संदर्भातली. पहिली अपडेट जी आहे ती आंतरजिल्हा बदलीच्या संदर्भातली आहे, कारण गेल्या तीन दिवसापासून मी मुंबईमध्ये आहे आणि वेळोवेळी आंतरजिल्हा बदलीचा टप्पा कधी पूर्ण होईल, कधी मेल जातील आणि कधी याद्या जाहीर होतील ही प्रतीक्षा जशी आपल्या शिक्षक शिक्षक भरतीतील अभियोग्यताधारकांना आहे तेवढीच त्याहीपेक्षा जास्त ही आपल्या शिक्षक बांधवांना सुद्धा आहे. कारण मला जेवढे अभियोग्यताधारकांचे फोन येतात त्यापेक्षा जास्त शिक्षक बांधवांचे त्या ठिकाणी फोन येतात की आंतरजिल्हा बदलीचा टप्पा हा नेमका कधी होणार आहे आणि किती दिवस त्या ठिकाणी लागतील, किती वेळ लागेल. तर हे शिक अनेक शिक्षकांचे कॉल मला त्या ठिकाणी येत आहे. त्यामुळं गेल्या तीन दिवसापासून ग्रामविकास उपसचिव आहेत त्यांच्याकडे माझा पाठपुरावा त्या ठिकाणी सुरू आहे की लवकरात लवकर ही बदली प्रक्रिया व्हायला पाहिजे, जेणेकरून शिक्षक भरतीमध्ये आपल्याला जी अडचण येते आंतरजिल्हा बदलीची ती अडचण त्या ठिकाणी दूर होईल आणि शिक्षक भरती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होईल. आजची जी अपडेट आहे ते आंतरजिल्हा बदलीच्या संदर्भातली. मी थोड्या वेळाआधीच उपसचिव जे आहेत ग्रामविकासचे देशमुख सरांशी जाऊन चर्चा केली, त्यांना बोललो, त्यांना हेही सांगितलं की सर गेल्या तीन दिवसापासून आंतरजिल्हा बदलीबाबत मी तुमच्याकडे येतोय, तुमच्याकडनं वेळोवेळी म्हणजे तुम्ही त्यांनी सांगितलं होतं की उद्यापर्यंत का कालपर्यंत होईल, परत आजपर्यंत आज होईल, तर असे दोन दिवस झालेत की अनेक जण वेगवेगळे तारखा सांगतात, वेळ सांगतात आणि त्या वेळेला आंतरजिल्हा बदली पूर्ण होईल, मेल जातील अशी शक्यता अनेक जण वर्तवतात. परंतु प्रत्यक्षामध्ये इथं आल्यानंतर ज्यावेळेस त्यांच्याकडे काही तांत्रिक अडचणी येतात किंवा तांत्रिक अडचणी कुठपर्यंत गेल्यात तर याची माहिती आपण घेतली. काल तर नऊ हजार राऊंडमुळं नऊ नऊ हजार राऊंड झाले होते, काही तांत्रिक अडचणी आल्या असं त्यांचं म्हणणं होतं म्हणून यादी लागली नाही. परंतु आज ज्यावेळेस मी त्यांच्याकडे गेलो तर त्यांचं असं म्हणणं होतं की दोनशे एक्क्याऐंशी ॲप्लिकेंटचं फक्त राऊंड बाकी आहेत आणि साठ ॲप्लिकेंटला एक तास लागतो, तर असा हिशोब केला तर पाच तासामध्ये हे राऊंड पूर्ण होतील, म्हणजे पाच वाजेपर्यंत हे राऊंड पूर्ण होतील असं त्यांचं म्हणणं होतं. आता जवळपास साडेपाच पावणे सहा वाजलेत आणि या ठिकाणी हे जे राऊंड असतील हे राऊंड त्या ठिकाणी पूर्ण झाले असतील अशी अपेक्षा आपण करूया. तर मी त्यांना चार वाजता भेटलेलो आहे.
सध्या संध्याकाळपर्यंत त्यांचं म्हणणं आहे की संध्याकाळपर्यंत हे राऊंड लागतील आणि त्याचं व्हेरिफिकेशनसाठी मला त्यांच्याकडनं अप्रूव्हसाठी मेल येईल. मी ती याद्या पूर्णपणे चेक करेल आणि त्यानंतर त्या ठिकाणी लगेच तात्काळमध्ये किती उशीर झाला तरी मी त्यांना अप्रूव्हसाठी इकडनं मान्यता देऊन टाकेल. म्हणजे त्यांना आपली जी काही रोजची मी त्यांच्याकडे जातोय जे शिक्षक भरतीबाबतची त्यांना ही जी काही परिस्थिती ही परिस्थिती मी त्यांना सांगतोय, त्यामुळं त्यांनाही आता असं वाटायला लागली बाबा ह्या आंतरजिल्हा बदलीवरती शिक्षक भरती प्रक्रिया त्या ठिकाणी अवलंबून आहे. त्यामुळं ते सुद्धा म्हटले की निश्चितपणे माझ्याकडे जेव्हाही मेल येतील अप्रूव्ह अप्रूव्हसाठी मी तात्काळमध्ये त्यांना अप्रूव्ह करायला सांगेल, जेणेकरून बदलीची प्रक्रिया ही आज किंवा उद्या दुपारपर्यंत त्या ठिकाणी पूर्ण होईल. मी सरांना विचारलं, सर एक्झॅक्ट सांगा आता, कारण दोन तीन दिवस झालं आपण आज उद्या आज उद्या सांगतोय, त्यामुळं एक्झॅक्टली माहिती होत नाही आणि नवीन नवीन अडचणी येत आहे. अजून काही तांत्रिक अडचणी असतील तर तेही सांगा, एक्झॅक्ट किती दिवस लागतील. तर त्यांचं म्हणणं आहे की आज त्या ठिकाणी पाच वाजेपर्यंत राऊंड पूर्ण होऊ शकतात आणि संध्याकाळपर्यंत मला मेल येईल. मी त्यांना जेव्हा जेव्हा मेल येईल त्यावेळेस तात्काळमध्ये त्याला अप्रूव्ह करेल. त्यामुळे संध्याकाळपर्यंत ह्या याद्या उशिरापर्यंत लागू शकतात, म्हणजे उशिरापर्यंत मेल येतील, नाही तर उद्या बारा वाजेपर्यंत म्हणजे दुपारपर्यंत हे सगळे मेल त्या ठिकाणी शंभर टक्के आता गेलेले असतील आणि याद्या लागलेल्या असेल. सरांना सरांनी हेही सांगितलं की ज्या वेळेस मेल येतील त्यावेळेस मी तुला त्याचा टेक्स्ट मेसेज करून ठेवेल किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवेल. मी साहेबांना आवर्जून सांगितलं की सर काही झालं तर मला एक मेसेज तुम्ही करून ठेवा की मेल गेले म्हणून. तर निश्चितपणे ते म्हटले की काही काळजी करून मी तुला मेसेज करून ठेवेल. त्यामुळं त्यांचा एकतर मेसेज येईल मला किंवा दहा साडेनऊ दहाला संध्याकाळी मी त्यांना मेसेज करून विचारेल. भरतीबाबतचे जे काही आपल्याला करता येईल त्या पूर्णपणे पाठपुरावा या ठिकाणी सुरू आहे आणि <clears throat> जेवढे अडथळे दूर करता येतील तेवढे अडथळे त्या ठिकाणी आपल्याला दूर दूर करता येतील. दुसरा विषय मित्रांनो, आज जे काही नरहरी झिरवळ साहेबांचे उपाध्यक्ष जे आहेत विधानसभेचे, त्यांची आपण आज भेट घेतली आहे आणि त्यांना शिक्षक भरतीमधल्या ज्या ज्या अडचणी त्या ठिकाणी आपल्याला येत आहे त्या सर्व अडचणी आपण त्या ठिकाणी सांगतोय, त्यांना सांगितल्यात आणि शासकीय बैठक लावण्यासाठी त्यांना आपण हे करतोय. म्हणजे ही जी शासकीय बैठक आहे ही शासकीय बैठक त्यांच्या माध्यमातून लागावी आणि जे काही अभियोग्यताधारकांचे प्रॉब्लेम्स आहेत, जे काही शिक्षक भरतीला येणाऱ्या अडचणी आहेत, ह्या सर्व अडचणी त्या ठिकाणी दूर व्हाव्यात यासाठी मंगळवारी मला त्यांनी परत बोलवलेलं आहे आणि ती शासकीय बैठक आपण संघटनेच्या माध्यमातून लावण्यासाठी प्रयत्नशील आहोत. तेही पाहूया, ती बैठक लागली तर आपल्या बऱ्याच अडचणी दूर होतील. जर उद्यापर्यंत ते तर बैठकीमधून आपले जे काही अडचणी असतील ते तर सोडू, परंतु आता आंतरजिल्हा बदलीचा टप्पा हा उद्यापर्यंत निश्चितपणे पूर्ण होईल अशी अपेक्षा आपण या ठिकाणी करूया. तो पाठपुरावा आपला सुरूच आहे. उद्या जर त्या ठिकाणी याद्या जाहीर झाल्या तर नंतर दोन तीन दिवसामध्ये आपल्या जाहिरातीला अपलोड होण्यासाठी जिल्हा परिषद म्हणजे तयार राहील आणि ते अपलोड करायला सुरुवात करतील, जेणेकरून सात आठ तारखेपर्यंत ह्या आठ दहा तारखेपर्यंत ही जी काही प्रक्रिया आहे जाहिराती अपलोडची ती सुरू होऊ शकते. म्हणजे एक्झॅक्ट उद्या ज्यावेळेस मेल जातील, याद्या लागतील, त्यानंतर किती दिवस लागू शकतात याची आपण शिक्षण आयुक्त कार्यालयातून माहिती घेऊ आणि पुढची जी दिशा असेल, आंदोलन करायचं का नाही करायचं, ही पुढची दिशा आपण एक दोन तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी ठरवूया. कारण काही टेक्निकली अडचणी इकडनं पण आहेत. जरी आंदोलन केलं तर ह्या जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर जर जाहिराती अपलोड होत असतील तर आंदोलनाची गरज पडणार नाही. त्यामुळं फक्त पाठपुरावा जो आहे पुढचे पाच सात दिवस आपण पाठपुरावा चालू ठेवू. मी मंगळवारी परत मंत्रालयाला येणार आहे. साहेबांनी विधानसभा उपाध्यक्ष जे आहेत माननीय झिरवाळ साहेब त्यांनी मंगळवारी बोलवलं आहे. मंगळवारी येऊन पुढचे जे पा पाठपुरावा आहे शिक्षक भरती संदर्भातला तो पाठपुरावा आपण त्या ठिकाणी चालू ठेवू. पुढच्या काही अपडेट असतील तर त्या अपडेटही मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणारच आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. पण एक निश्चित आहे की उद्यापर्यंत बदली त्या ठिकाणी शंभर टक्के होईल अशी अपेक्षा करू. पाठपुरावा सुरू आहे एवढं त्या ठिकाणी सांगतोय. या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यताधारक आणि शिक्षक बांधवापर्यंत पोहोचवा एवढं त्या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.